आम्हाला ह्या माध्यमातून जनतेसमोर एकच सांगायचं आहे की कुठलीही पीडित महिला ही आमचं कुटुंब आहे, आमची बहीण आहे, आमची लेक आहे. त्यामुळे तिच्याबरोबर राज्य सरकार एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री म्हणून असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि संपूर्ण राज्य हे त्यांच्याबरोबर कायम आहे.
एकीकडे काल अ, कोर्टाने देखील हा संप जो आहे तो करू नये असं सांगितलं. त्यानंतर आज अ, उद्धव ठाकरे आता अ, सेनाभवनच्या चौकात बस बसणार आहेत आंदोलनाला. कसं पाहताय याकडे?
नाही, एखाद्या गोष्टीचा निषेध करणं, त्याला काळ्या फिती बांधून बसणं याचं समर्थन आम्ही नक्कीच करू शकतो, परंतु राजकीय स्वार्थासाठी स्वतःची पोळी भाजून घेण्याचं काम उद्धव ठाकरे जे करतायत ते अयोग्य आहे. महा महाविकास आघाडीने लोकसभेच्या निवडणुकीत ध्रुवीकरणाचं राजकारण केलं, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम केलं. शरद पवारांनी मागच्या पन्नास वर्षात मराठ्यांना ओबीसीशी, ओबीसींचं धनगरांशी, धनगरांचं आदिवासीशी, आदिवासीचं मराठ्यांशी हे भांडण लावून पन्नास वर्ष महाराष्ट्र पेटत ठेवण्याचा जो धंदा केला, तोच धंदा आता उद्धव ठाकरे नवीन मार्गाने अवलंबत आहेत. त्यामुळे मला वाटतं की राजकीय स्वार्थासाठी स्वतःची पोळी भाजू नये, तर ज्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, ज्या माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, त्या न्यायासाठी हेच सर्वजण एकत्र येऊन मुख्यमंत्र्यांच्या घरी किंवा सह्याद्रीवरती बैठक बोलवली असती तर मला वाटतं चांगला न्याय ह्याला मिळाला असता. उज्ज्वल निकमसारखे सक्षम अधिकारी दिल्यानंतर, वकील दिल्यानंतर देखील जर लोक म्हणत असतील की तो भाजपचा आहे, तर डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट आणि न्यायाधीश हा कुठल्या पक्षाचा नसतो, हा त्याला दिलेल्या कर्तव्याचा असतो आणि तो कर्तव्याची शपथ घेत असतो. ज्या उज्ज्वल निकमनी सव्वीस अकरामध्ये नराधमाला फाशीची शिक्षा दिली, पाकिस्तानपासून लंडनपर्यंत जाऊन केस केस लढली आणि जिंकली, त्या उज्ज्वल निकमवर देखील बोट ठेवण्याचं काम या महाविकास आघाडीने केलं, त्याचा मी निषेध करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.